कुपवाड येथे झालेली घरफोडी उघडकीस, रेकॉर्डवरील चोरट्याकडून 23 तोळे सोने जप्त. कुपवाडमध्ये घरफोडी करणारा रेकॉर्डवरील सराई चोरटा आकाश सतीश कवठेकर, वय 26, राहणार उमेदनगर, भारत सुतगिरणीजवळ, कुपवाड, तालुका मिरज याला संजय नगर पोलीस ठाणे व LCBच्या पथकाने अटक केली आहे. या चोरट्याकडून पोलिसांनी तब्बल 23 तोळे दागिने हस्तगत केले असून त्याची अंदाजित किंमत 5,31,000 रुपये आहे. सदर चोरीची घटना दिनांक 8 ते 9 मार्च दरम्यान घडली होती. याबाबतची फिर्याद वैजयंता महादेव बेर्डे, राहणार मंगलमूर्ती कॉलनी, गल्ली नंबर 1, कुपवाड यांनी दिली होती. वैजयंता महादेव बेर्डे या आपल्या कुटुंबियांसमवेत दिनांक 9 मार्च रोजी त्यांच्या मूळ गावी कर्नाटक येथे गेले असता त्यांच्या राहत्या घराचा दरवाजा कशाने तरी उचकटून घरात प्रवेश करून कपाटातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम अज्ञात चोरट्याने चोरून नेली होती. या चोरीच्या प्रकरणाचा तपास करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस व संजय नगर पोलीस ठाण्यास दिले होते. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे त्या अनुषंगाने दिनांक 11 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकातील police head constable Biroba Narale यांना त्याच्या बातमीदाराकडून बातमी समजली की संजय नगर पोलीस ठाणे हद्दीत मंगलमूर्ती कॉलनी, तुळजाईनगर येथे झालेली घरफोडी चोरी ही आकाश कवठेकर या रेकॉर्डवरील घरफोडी करणाऱ्या आरोपीने केली असून तो आपटा पोलीस ठाण्याच्या चौकीजवळ पाण्याच्या टाकीजवळ येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. यावेळी आपटा पोलीस चौकीजवळ पाण्याच्या टाकीजवळ निगराणी करीत असताना बातमीप्रमाणे संशय आल्याने आकाश कवठेकर याला ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता 2 दिवसापूर्वी मंगलमूर्ती कॉलनी, तुळजाईनगर येथे झालेली घरफोडी ही त्याने स्वतः केली असल्याची कबुली दिली आहे. या चोरीतील 5,19,000 रुपये किमतीचे 231 ग्रॅम वजनाचे सोन्याचे वेगवेगळे दागिने, त्यात नेकलेस, मंगळसूत्र, पाटल्या, ब्रेसलेट, लक्ष्मीहार, चैन, वेडण, अंगठी, बदाम, रिंगा, मनगटी मणी व 12,000 रुपये किमतीचे चांदीचे दागिने, त्यात पैंजण व वाळे असा एकूण 5,31,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक बयाजीराव कुरळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोजकुमार लोंढे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, निलेश माने, पोलीस उपनिरीक्षक Kumar Patil, police head constable Sagar Lavate, Biroba Narale, Dariba Bandgar, Sandeep Gurav, Sandeep Nalawade, Amar Narale, Arun Patil, Suraj Thorat, Rohan Ghaste, Sanjay Nagar police ठाण्याचे police head constable Vinod Salunke, Santosh Pujari, Kapil Salunke, दीपक गायकवाड, सुशांत लोंढे, आकाश गायकवाड, कॅप्टन गुंडवाडे यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.